मी मिस्टर आंबेडकरांना विनंती करतो की त्यांनी सर्वांसमोर प्रिएम्बलचे वाचन करावे.
We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign democratic republic.
Wait, आणि कशाने सुरुवात केली?
We, the people of India.
अहो, हे काय आहे? आपल्या घटनेची सुरुवात ही देवाच्या नावाने झाली पाहिजे, तेव्हा तुम्ही सुरुवात इन the name of गॉडनी करा.
विद्येची देवता मा सरस्वती नाव द्या.
हिंदू देवी देवताओं का ही नाम क्यों जनाब? ये देश हमारा भी है, इसीलिए अल्लाह का नाम लेकर ही इस संविधान की शुरुआत होनी चाहिए जनाब.
आपण देवलोकाची राज्यघटना लिहिलेली नाहीये, आपण लोकशाही राज्याची घटना लिहिली आणि लोकशाहीमध्ये लोकांचं स्थान हे सर्वोच्च असलं पाहिजे. त्यांच्या डोक्यावर कुणीच असता कामा नये असं माझं म्हणणं आहे.
असं कसं? आपल्या वर असणाऱ्या दैवी शक्तीला आपण वंदन करायलाच हवं. आपलं अस्तित्व ज्या सर्वोच्च शक्तीमुळे आहे त्याचा स्वीकार आपण करायलाच हवा.
तुम्ही कितीही आग्रह करायचा प्रयत्न केला तरी आपल्या प्रिएम्बलमध्ये देवदेवतांची नावं मी स्वीकारणार नाही. बहुजन हिताय बहुजन सुखाय अशीच आपली राज्यघटना असणार आहे.